वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी आकाशात झेपावलेली मैथिली पाटील मृत्यूच्या कवेत. कृष्णावर प्रेम आणि भगवद्गीतेवर होता विश्वास. AHMADABAD येथील दुर्दैवी विमान अपघातात उरण तालुक्यातील न्हावागावची रहिवासी आणि हवाई सुंदरी मैथिली मोरेश्वर पाटील हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी आकाशात झेपावलेली ही मुलगी मृत्यूच्या कवेत गेल्याने पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घरातील करती मुलगी आणि आधारवड हरवल्याने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. मैथिलीच्या पश्चात तिची धाकटी बहीण दृष्टी पाटील ही आहे, जी सध्या BTechचं शिक्षण घेत आहे. वडिलांचे आजारपण आणि घरच्या परिस्थितीमुळे दृष्टी मागील 15 वर्षापासून मामाच्या घरी राहत होती. मात्र तिच्या शिक्षणाची जबाबदारी पूर्णपणे मैथिलीने उचलली होती. एअर होस्टेस म्हणून नोकरी करत असताना मैथिल आपल्या धाकट्या बहिणीला डॉक्टर इंजिनियर बनवण्याचं स्वप्न पाहत होती आणि आज त्या स्वप्नांना मोठा धक्का बसला आहे. Bureau report, SBN Marathi, Uran.